कटोरी आणि त्याच्या साईडचा भाग अस्तरसह कसा जॉईन करायचा हे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, त्यांनी जरूर बघा, कारण की अस्तर आणि कटोरीमध्ये त्यांना प्रॉब्लेम होतो की कोणत्या साईडला पटकन कटोरी जॉईन करायची, उलटंसुलटं होतं त्यांच्याकडून सगळं. त्याच्या त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तो सर्वांनी बघा. मी आता पहिली कटोरी जॉईन करून दाखवते अस्तरला. हे बघा, हा वरचा भाग आहे, हा उलटा असतो, हा या साईडला करायचा, बाजूला ठेवायचा. हा सरळ आहे, असाच ठेवायचा. हे अस्तर काढायचं एक, हे बाजूला घ्यायचं आणि ह्यानंतर हे जॉईन करायचं. पहिलं कुणी लोक हे पूर्ण अशी शिलाई मारून घेतात, मी अजिबात पूर्ण शिलाई मारत नाही. तुम्ही बघा, मी फक्त राऊंड शिलाई मारते आणि आडवी एक शिलाई मारते, म्हणजे इथे मधीवरती असा कपडा तरंगत नाही, म्हणून ही आडवी शिलाई मारायची असते. हे बघा, अशा प्रकारे. आता मी ही आडवी शिलाई मारून घेतलेली आहे. इथे थोडासा हे झालंय, अशा प्रकारे ही राऊंड शिलाई मारली. आता मी आडवी शिलाई मारते. बघा, ही आडवी शिलाई मारायची. अशा प्रकारे मी आडवी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला टक्स मारायचे, दीड इंचाचा टक्स असतो, हा दीड इंचाचा इथपर्यंत टक्स मारायचा. इथून दीड इंच, हे दीड इंच आणि ते तीन इंच. ही शिलाई डबल मारायची. अशा प्रकारे ही कटोरी आपली शिवून तयार. बघा किती छान आकार आलेला आहे इथे. हे दुसऱ्या साईडची कटोरी. अजिबात पूर्ण शिलाई मारत बसायचं नाही, कारण की आपला त्याच्यामध्ये वेळ जातो आणि त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला उशीर लागतो शिवायला. अशा प्रकारे ठेवायचं, बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं अस्तर आणि कटोरीवरचा कपडा आपला ब्लाऊजचा.
बघा, ही मधली शिलाई मारलेली आहे मी याला पण. आणि आता हे थोडेसे कपडा मांडलेला आहे तो आपण असा कट करून घ्यायचा थोडासा. हा शेप द्यावाच लागतो, थोडंफार इकडे तिकडे होत असतं थोडंसं, असं सेम करून घ्यायचं. बघा या साईडला पण आहे. अशा प्रकारे आपण हा पुन्हा इथे टक्स मारायचा आहे. दीड इंचाचा तुम्ही मोजून घेत जा, निशाण करत जा अगोदरच दीड इंचाचं. आणि हे एक्स्ट्रा झालेलं कोणी कोणी असं मुडपतं, तर आपल्याला हे मुडपायचं नाही आहे असं शिलाईमध्ये, हे आपण असं कट करायचं आहे. हे बघा, ह्याचं पण कट करायचं आहे. अशा प्रकारे कट केले. आणि आता या साईडला आपण कटोरी कशी लावायची ते पण दाखवते तुम्हाला. बघा, ह्याला पण पूर्ण शिलाई मारत बसायचं नाही अजिबात. हे असं जुळवून घ्यायचं, ही साईड मारायची आणि फक्त इकडे मारायची. ही साईड वगैरे अजिबात मारत बसायचं नाही, कारण की त्याच्यामध्ये वेळ जातो. कारण ह्या ह्या साईडला तर आपल्याला फिटिंग करायची असते, त्याच्यामुळे इकडे शिलाई मारायची गरजच पडत नाही. बघा, इकडे पण शिलाई मारून घेते वरती मी. आता ह्याला कटोरी कशी लावायची ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा, ही कटोरी इथे जॉईन करायची अशी. हे वरती हे, हे टोक आहे ना, हे असं थोडंसं वरती सोडायचं, थोडंसं नॉर्मल असं, आणि इथून शिलाई मारायची. तुम्ही झूम करून बघा, दिसेल तुम्हाला. बघा, ह्याच्यावर डबल शिलाई मारायची पुन्हा आपल्याला.
आणि हे राऊंडला इथे पुन्हा एक शिलाई मारायची, कारण की आपण याला ओव्हरलॉक करत नाही आहे, म्हणून इथे पण एक किनारी किनारी शिलाई मारायची. अशा प्रकारे आपली आता कटोरी जॉईन झालेली आहे. हे बघा, आता दुसरा पण भाग मी तुम्हाला जॉईन करून दाखवते. ही जी आपण आडवी शिलाई मारली होती ना, ती शिलाई आपण साईडला ज्यावेळेस आपण ते खाली आपण योगपट्टी लावतो त्यावेळेस त्याच्यानंतर ही शिलाई आपण काढून टाकायची. आता दुसरा भाग मी जॉईन करते. बाजूला ठेवूया आपण. आणि अगोदर बघायचं, नवीन शिकणाऱ्यांना कधी कधी उलटं होतं, ही बाजू अशी समोरासमोर आली पाहिजे. आता सर्वांची अशी एकच साईड होते बघा, ही जी साईड आहे तीच ही साईड आहे, अशी होता कामा नये. हे आपल्याला असं समोरासमोर ठेवून असं उलटं करून बघायचं, हे एक साईडला असं येते की नाही समोरासमोर. अशा प्रकारे ही कटोरीसुद्धा आपण लावून बघायची बरोबर आहे की नाही. ही अशी ती बरोबर दिसली पाहिजे आपल्याला. बघा अशा प्रकारे मग आपण हे जॉईन करून घ्यायचं पहिलं. ब्लाऊज कमीत कमी वेळात कसा शिवता येईल ते बघायचं. सर्व साईडने राऊंडने शिलाई मारत बसायचं नाही अजिबात, कारण की आपल्याला भरपूर ब्लाऊज शिवायचे असतात. एवढं शिलाई मारत बसलं तर वेळ कमी पडतो. अशा प्रकारे ते एक कटोरी जॉईन करायची आपल्याला इथे. आणि ही त्या साईडची कटोरी आपण खालून ठेवली होती, आता ही अशी वरून ठेवायची, हा कपडा वरून ठेवायचा. थोडंसं साईडला थोडंसं निघाले ते मी कटिंग केलं आहे, कपडा बाहेर आलेला थोडासा एवढा. ते धागे असतील असे कापून घ्यायचे धागे. मी सांगितलं होतं ना त्या साईडला पण ही कटोरीचा हा पार्ट, हे टोक आहे थोडंसं वरती सोडायचं असं.
डबल शिलाई मारायची अशी. आता मी याला योगपट्टी कशी जॉईन करायची तेही दाखवते तुम्हाला. ते धागा अडकला. अशा प्रकारे आता ही कटोरी आपली जॉईन झालेली आहे. बघा किती छान आकार दिसतो ते. बघा कटोरी कशी जॉईन करायची ते दाखवते मी तुम्हाला. पाठीमागचा भाग आहे, अस्तर आहे हे. अशा प्रकारे हे ठेवायचा. डायरेक्ट कटोरी जॉईन कराय डायरेक्ट योगपट्टी जॉईन नाही करायची, वर खाली झालेलं असतं शिवताना आपल्याकडून कधी कधी, त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. बघा अशा प्रकारे हे जुळवून घ्यायचं. आणि योगपट्टी अगोदर कापलेली आहेच. हे असं बरोबर व्यवस्थित ठेवून घ्यायचं, जुळवायचं. ही योगपट्टी आपण कापलेली आहे अस्तर आणि ब्लाऊज पीस सकट. थोडंसं कपडा कमी पडत होता म्हणून मी हे पण याच्यामध्ये कटिंग केलं होतं. असू देत. असं याच्यावर ठेवून बघायचं आपण, हे कमी जास्त असेल तर थोडंसं त्याला शेप द्यायचा. हे बघा, हे याच्यापेक्षा हे जे जरा जास्त वरती दिसते आपल्याला, त्यामुळे आपण याला थोडासा असा शेप द्यायचा. अशा प्रकारे आपण याला शेप देऊन घ्यायचा. इथे थोडंसं नॉर्मल इथे पण शेप द्यायचा असा.
आणि आता ह्याला आपण कटोरीला योगपट्टी जॉईन करायची आहे. हे असे ठेवले. तर हे हा कपडा ब्लाऊज पीसचा कपडा असा वरती ठेवायचा वरून. हे ह्याच्यासाठी घेतले कारण की कमी पडतं म्हणून ठेवलेले आहे मी, ते कपडा कमी होता हा. हे अस्तर आहे, हा कपडा आणि अस्तर हे खालून अशा प्रकारे आलं लक्षात. हे वरून आणि हे अस्तर खालून आणि असं आपण जॉईन करायचं एकावर एक ठेवून. डबल शिलाई मारायची याच्यावर. हे हे असं झालेलं आहे आपलं, बरोबर. हे असं आहे. आता हा कपडा हे जे आहे हे पूर्ण असं राऊंड करायचं याचं, म्हणजे असं गोळा करायचं हे कपडा असं, आणि हे असं घ्यायचं आणि हे इकडनं असं, म्हणजे हा राऊंड केलेला कपडा आपला मध्ये येतो. हे बघा अशा प्रकारे. आणि मग हे असं जॉईन करून घ्यायचं. हे याच्यामधून हे बाहेर काढायचं. हे बघा अशा प्रकारे आता हे आपलं हे तयार झालेलं आहे. हे अस्तर खालच्या साईडने गेले, हा भाग वरच्या साईडने आलाय. आता याच्यावर आपल्याला अशी दाब शिलाई मारायची, असं बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं ते.
अशा प्रकारे आपला हा कटोरीचा भाग तयार झालेला आहे योकपट्टीसह. बघा किती छान आकार आलेला आहे हा, तुम्हाला दिसेलच. आणि ही आपण मध्ये जी शिलाई मारली होती अगोदर कटोरीची ती काढून घ्यायची आता. हे बघा, काढून टाकली मी ती शिलाई. अशा प्रकारे योकपट्टीसह कटोरीसह हा पूर्ण पुढचा भाग तयार झालेला आहे. आता फक्त आपल्याला आता हुकपट्टी लावायची आहे, बटनपट्टी हुकपट्टी लावायची जी काही असेल ते कोणा कोणी हुक लावतं कोणी बटन लावतं. अशा प्रकारे आपली शिवून बघा फिनिशिंग वगैरे किती छान आलेली आहे ते बघा. आणि असं आपण हे असं नखाने फिरवायचं, ही घडी आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे हे इथं असं दिसते तुम्हाला. अशा प्रकारे बघा किती छान कटोरीचा आकार आलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही भाग आपण जॉईन करून घ्यायचे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, तुम्हाला समजेल मी कसा जॉईन केलेला आहे ते. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.